सर्वांना जय आदिशक्ती. Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय जो मी घेऊन आलो आहे की भक्ती करत असताना आपणास लोक नावे ठेवतात, निंदा करतात, आपणाविषयी काही काही षडयंत्र उठवतात. आता पुण्यामधील एक ताई आहेत, म्हणजे हा अनुभव बऱ्याच जणांचा आहे, परंतु पुण्याच्या ताईंना उद्देशून मी हे व्हिडिओ बनवतोय. पुण्याच्या ताई आहेत, त्या तुळजापूरच्या तुळजाभवानीचे भक्त आहेत आणि त्यांची सवय अशी आहे की त्या खूप भक्ती करतात, मोठ्यांदा मंत्र उच्चारण करतात आणि पुण्यामध्ये एका छोट्याशा चाळीमध्ये ते राहतात. घरांची खूप गर्दी आहे आजूबाजूला, त्यांच्याच भावकीतील लोक आजूबाजूला आहेत आणि या सर्वांनी त्यांची ही भक्ती पाहून त्यांच्यावर काही आरोप लावायला सुरुवात केली की या बाईनं चेडे आणलेले आहेत, ही काळी जादू करते, आमच्यावरती देव घालते. आणि त्यातला एक बांगडू होता, त्या बांगडूनं ज असा एक बांगडू आमच्या इथं पण आहे, अशा बांगडूनं काय केलं, सगळ्या भावकीमध्ये लोकांना बोलवून त्यांचे कान भरले, खोटं नाटं सांगितलं. आता लोक ज्यावेळेला पाहायचे त्यावेळेला त्यांना दिसायचं की ही व्यक्ती खूप भक्ती करते. मग ह्यांनी ह्या बांगडून गैरसमज पसरवल्यामुळे त्यांना ते खरंच वाटायला लागलं आणि मग लोक त्यांची भक्ती चालू झाली, आरती चालू झाली की ग त्यांच्या घराच्या समोरून फिरायचे, खिडकीतून वाकून पाहायचे, रस्त्यावरती मुद्दाम उभा राहायचे, कुजबूज करायचे आणि हा सर्व त्रास घेऊन घेऊन त्या ताई डिप्रेशनमध्ये गेल्या. एवढंच काही की त्यांनी मंत्रोच्चारण करणं सोडलं, मोठ्यांदा आवाज करणं सोडलं, कधी कधी तर त्या दार लावून देखील गुपचूप भक्ती करायला लागल्या. आणि मी पुण्यामध्ये गेलो होतो त्यांच्या घरी, त्यावेळेला त्यांनी ही सर्व हकीकत माझ्या कानावरती घातली. आता पा असं पाहिलं तर माझ्या बाबतीत पण हे होतंय, तुमच्या बाबतीत पण होतंय की आपण भक्ती करत असताना काही बांगडू लोक, बांगडू म्हणजे ते स्त्री पण नसतात, पुरुष पण नसतात, आणि असे लोक किंवा अशा काही स्त्रिया ज्यांना स्त्रिया म्हणता येणार नाही, असे लोक सर्व गावात, गल्लीबोळात, पाहुण्यांच्यात, आजूबाजूला तुमच्याविषयी अपप्रचार करायला चालू करतात. तुमचं नाव खराब कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करतात. आणि या बांगडूंचं काम काय असतं, त्यांना स्वतःचं जीवन असं नसतं, हे भरकटलेले जसे भटकी कुत्री असतात अशी ही भटकी कुत्री भटकत भटकत फिरत असतात. लावालाव्या करणं, भांडणं करणं, एखाद्याला बदनाम करणं, एवढाच यांच्या जीवनाचा उद्देश असतो. म्हणजे यांचं शरीर तर मनुष्याचं असतं, परंतु कर्म प्राण्याचं असतं.
आणि अशामुळं अनेक भक्तांना त्रास होतात. पहा, काही सासू कधी त्रास देते, कधी सून त्रास देते, कधी नवरा त्रास देतो, कधी भाऊ त्रास देतो. भक्ती करायला लागलं की लोक म्हणतात झाला महाराज, झाला देवऋषी, किंवा काहीतरी वाईट करतोय. अशा अनेक वेळेला त्रास दिले जातात आणि भक्त खूप वैतागतो आणि तो देवाला म्हणतो की मी एवढं चांगलं कार्य करतोय तरी तू या बांगडूंना यश देतोय, हे मला दमवत आहेत, त्रास देत आहेत, मग तू कुठं आहेस, कुठं आहेस, असं करत तो देवापुढं रोज प्रार्थना करत असतो. आणि एक काळ हा भक्त त्रासून जातो आणि त्याला असं वाटतं की ही नको भक्ती, आता बस झालं, देव पण भाव भेटायला येत नाही, सर्व समाजात माझा निंदा झालेली आहे, काय करू मी आता. अनेक लोक आहेत जे डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, काहींना झोप येत नाही, काहींचा बी पी हाय लो झालेला आहे, असे अनेक त्रास होत आहेत. आणि माझ्या ह्या सर्व लाडक्यांना, सर्व श्रद्धाळू भक्तांसाठी हे व्हिडिओ आहेत. बंधू भगिनींनो, ज्या वेळेला तुम्ही भक्ती करता आणि तुमच्या भक्तीला विरोध होतो, थोडाफार विरोध होणं वेगळं, परंतु प्रचंड विरोध होणं, षडयंत्र होणं, त्यावेळेला एक समजा, मी तुम्हाला एक सांगतो, पूर्वीच्या काळी ज्या वेळेला देवधर्माचं काही केलं जायचं, ऋषीमुनी यज्ञ करायचे, ज्यावेळेला एखादा भक्त असायचा त्यावेळेला राक्षस तिथं यायचे आणि हा यज्ञ उधळून लावायचे, त्या ऋषीमुनींना मारायचे, त्यांचा जीव घ्यायचे. कारण राक्षसांनी एक ठराव संमत केलेला आहे, जिथं पण देवाचं काय चाललं असेल तिथे मी जाईन आणि त्याला विरोध करीन, त्या भक्ताला संपवून टाकेन. आता पूर्वीच्या काळी शिंग असणारे राक्षस पृथ्वीवरती फिरायचे, परंतु हे राक्षस मायावी झाले, यांनी रूप बदललं आणि ते मनुष्याचं रूप घेऊन आले. आपल्या आजूबाजूला देखील भक्तीला विरोध करणारे हे राक्षस आहेत. ह्या स्त्रिया डायन आहेत ज्या भक्तीला विरोध करतायत. आणि हे लोक मनुष्याचं शरीर घेऊन आले असतात, पण त्यांचं राक्षसाचं काम असतं आणि त्यांना भक्ती आवडत नाही. भक्तीचा भ शब्द जर ऐकला तर त्यांच्या काळजाचे ठोके चुकाय चालू होतं. मग आता मी काय करू, काय करू, ही भक्ती कशी थांबवू, यासाठी ते प्रचंड प्रयत्न करत असतात. आता त्या ताईंनी या सर्व राक्षसांना, ह्या बांगडूंना कंटाळून कमी आवाजात भक्ती चालू केली. ताईंना मी एकच सांगतो, कुत्र्याच्या भुंकण्यानं जर हत्तीनं आपलं चालणं संपवलं, थांबवलं, तर त्या हत्तीचा अपमान आहे. तुम्ही लक्षात घ्या, जर तुम्ही भक्ती करत असाल आणि तुमचा अपप्रचार होत असेल, तुम्हाला विरोधक मिळत असतील, तर पक्का समजून जा की तुमची भक्ती खरी आहे, तुम्ही खऱ्या रस्त्यात चाललाय. हे बांगडू किती पण येऊ दे, गल्लीबोळातली भटकी कुत्री किती पण भुंकू दे, काहीही करू द्या, भक्ती सोडू नका. कारण लक्षात घ्या, चौऱ्याऐंशी लक्ष जन्म घेतल्यानंतर हा मनुष्य जन्म मिळतो. हा मनुष्य जन्म मुलं पैदा करायला, सेक्स करायला, खाऊन पिऊन बोंबलत फिरायला नाही आहे.
हा त्यातला एक भाग आहे, परंतु हा मनुष्य जन्म परमेश्वराला जाणून घेण्यासाठी आहे, आपण कोण आहे जाणून घेण्यासाठी आहे, परोपकार करण्यासाठी आहे. आणि हे सगळं असताना जर ह्या नीच, हलकट, नालायक, बांगडू रस्त्याच्या घाणींना कंटाळून तुम्ही आपली भक्ती सोडत असाल तर तुम्ही खरे भक्त नाही. तुम्ही भक्ती चालू ठेवा. ईश्वर तुमची परीक्षा पाहतोय, तुम्हाला मजबूत बनवतोय की निंदेच्या देखील पल पलीकडे घालवतोय. माझ्याकडे पहा तुम्ही, माझ्या आजूबाजूला कितीतरी कुत्री भुकत असतात. आमच्या नात्यातली पण काही कुत्री आहेत जी पिसाळ्यासारखी रात्रंदिवस फिरत असतात, माझ्याविषयी अपप्रचार करत असतात, काय काय बोलत असतात. पण मी स्वतःला हत्ती समजतो. मी हत्तीच्या भूमिकेमध्ये आहे आणि ते कुत्र्याच्या भूमिकेत आहेत. आता कुत्र्यानं भुंकायचं नाही, इवळायचं नाही, केकटायचं नाही, तर काय हत्तीने केकटायचं? शक्यच नाही आहे. माझा परमेश्वर माझ्या पाठीशी आहे, माझं सत्कर्म माझ्या पाठीशी आहे. आणि मी काय करतोय? हिंदू धर्माचा प्रसार आणि प्रचार करतोय, हिंदू धर्माच्या देवीदेवतेंची माहिती सांगतोय, लोकांना अंधश्रद्धेतून बाहेर काढतोय. मग अशा काही कुत्र्यांच्याकडे मी लक्ष देत नाही. माझ्या सर्व अनुयायांना देखील माझं म्हणणं आहे की कुत्र्यांच्या भुंकण्याकडे लक्ष देऊ नका. तुमची भक्ती चालू ठेवा, प्रचंड प्रमाणात भक्ती चालू ठेवा. भक्तीमध्ये जरा सुद्धा तुम्ही विघ्न येऊ देऊ नका, कमतरता येऊ देऊ नका. पूर्वीचे जेवढे पण भक्त होऊन गेले तेवढ्या सगळ्या भक्तांना त्रास झालेला आहे. किंबहुना जो भक्त असतो त्याला त्रास होतोच होतोच आणि होतोच. ही कुत्री येणार, हे राक्षस येणार, कारण यांचं स्वतःचं असं जीवन नाही. रस्त्याच्या पडलेली कडेला पडलेली घाण आहे, रस्त्याच्या कडेला संडास असते ना, वास मारत पडलेली, असं ह्या सगळ्यांचं जीवन आहे ह्या निंदकांचं. यांच्याकडे तुम्ही का लक्ष देता? आपली भक्ती चालू ठेवा, आपले प्रयत्न चालू ठेवा. आपला परमेश्वर आपल्या पाठीशी असतो. मी माझ्या सगळ्या निंदकांना सांगतोय, माझ्या पाठीमागे ही जी बसलेली आहे ना, ही माझ्या सदैव पाठीशी असते, ती माझं सदैव रक्षण करते, कारण माझं कर्म चांगलं आहे. आणि तुम्ही कितीही भक्ती करण्याची ॲक्टिंग केली तर तुमचं कर्म चांगलं नाही. ज्या दिवशी कर्म चांगलं कराल त्याच वेळेला परमेश्वर कृपा करतो. सर्व भक्तांना माझी विनंती आहे, भक्ती इतकी जोरात चालू ठेवा की राक्षसांना तुमच्या भक्तीचा त्रास झाला पाहिजे. याच्या उलट तुम्ही वागताय, तुम्हाला ज्या राक्षसांचा त्रास होतोय, नाही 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 नाही, थू थू, ही घाण आहे, थुंकून टाका यांना. तुम्ही टेन्शनमध्ये का जाताय? राक्षसाने टेन्शनमध्ये गेलं पाहिजे की एक भक्त तयार होतोय. भक्ती करा, यासाठीच आपण जन्माला आलोय. आजूबाजूच्या भुंकणाऱ्या कुत्र्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. आपलं स्वतःचं जीवन आहे, कसं जगायचं आपण ठरवायचं. कोण काय भुंकतोय इकडे लक्ष देऊ नका. आपण कसं वागतोय, आपण काय आहोत हे आपल्या स्वतःला आणि परमेश्वराला माहीत आहे. बस झालं. बाकीच्या कुत्र्या मांजरांच्या सर्टिफिकेटची आपणास गरज काय? हे जीवनातनं संपलेले, कामातनं गेलेले निकम्मे लोक, ह्यांच्याकडे का लक्ष देत आहे? आपली आध्यात्मिक प्रगती करा, भौतिक प्रगती करा, संसार मोठा करा, जीवन मोठं करा. आणि आजपासून माझं सक्त वॉर्निंग आहे आपणाला, जर माझे व्हिडिओ आवडतात, माझे शब्द पटतात तर माझी सक्त वॉर्निंग आहे, भुंकणाऱ्या कुत्र्यांना बिस्किटसुद्धा टाकू नका.
इग्नोर करा. काय लायकी आहे त्यांची मला सांगा. ज्यावेळेला हत्तीला कुत्रं भुंकतं तेव्हा तुम्ही हत्तीकडे नीट बघा. हत्तीच्या चालीचा ठेका बदललेला नसतो, तो साधा कान सुद्धा हलवत नाही. तो ज्या स्पीडनं चाललाय त्या स्पीडनं चालतोय. म्हणजे तो हत्ती कुत्रं आहे का नाही हे सुद्धा कळत नाही आपल्याला. असं वाटतं की हत्तीला कळलेलंच नाहीये, इतका तो हत्ती त्यांना इग्नोर करतो. आणि तुम्ही हे आजूबाजूच्या कुत्र्यांना काय इग्नोर इग्नोर करून टाका. तुम राक्षस आले तर भक्ती योग्य मार्गाने चाललेले आहे, त्यामुळे भक्ती व्यवस्थित करा. निंदक कितीही होऊ द्या, आजपर्यंत जेवढे पण महापुरुष झाले, समाज सुधारक झाले, भक्त झाले, त्यांचे निंदा करणारे, त्यांना त्रास देणारे लोक होतेच. त्याशिवाय आपलं कार्य मोठं होत नाहीये.